धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर गुजरात राज्यात विक्रीसाठी घेऊन जाणाऱ्या वाहनावर विसरवाडी पोलीस व एल सात लाख एक्क्याण्णव हजार रुपयांचा मद्य साठा जप्त पोलिस सूत्रानुसार स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखा नंदुरबार तसेच विसरवाडी पोलिस यांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून दिनांक सात जानेवारी मंगळवारी रात्री नऊ वाजेच्या सुमारास धुळे सुरत महामार्गावर मोरकरंजा गावाच्या शिवारात हॉटेल सूरज समोर एक महिंद्र कंपनीची पिकअप क्रमांक जी चौऱ्याण्णव ही अवैध विदेशी बनावटीची दारूसाठा घेऊन गुजरात राज्यात विना परवाना आहे या वाहनावर पोलिसांनी संयुक्तरित्या धाट टाकली असता या कार्यवाहीत विदेशी कंपनीचे तीन लाख एक्क्याण्णव हजार आठशे आठ रुपयांचे अवैध दारू तसेच सहा लाख रुपये किमतीचे वाहन असे सात लाख एक्क्याण्णव हजार आठशे आठ रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय वाहन चालक प्रवीण नथू पाटील याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली आहे चॅनल सबस्क्राईब करा बेल आयकॉनचे बटन दाबा सोबत शेअर करायला विसरू नका